अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहेत. आत्ता स्वामींचं सामुदायिक नामस्मरण पूर्ण झालं. तर एका ताईंचा प्रश्न आहे की ताई, आमच्याकडून देवांचा अभिषेक किंवा देवांची सेवा होत नाही, देवघरामध्ये श्रीयंत्र किंवा सगळे देवदेवतांच्या मूर्त्या असतील आणि त्यांचा नित्य अभिषेक किंवा नित्य सेवा नाही झालं तर दोष लागतात का? तर ताई, तुमची खूप मोठी कमेंट होती, त्यामुळे मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देते. तसंच तुमच्या मिस्टरांचं तीन वर्ष झालं पेमेंट वाढत नाही आहे, खूप प्रॉब्लेम चालू आहे असं तुम्ही कमेंटमध्ये मेन्शन केलेलं आहे. तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे ताई. कारण कसं असतं माहिती आहे का, जेवढ्या श्रद्धेने आपण देवी देवतांच्या मूर्त्या घरी आणतो तेवढ्या श्रद्धेने त्यांची सेवा केली तरच फळ मिळतं. कारण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते की आम्ही कोणत्याही गोष्टी असं जसं की आम्ही स्वामींच्या मूर्ती देतो, श्रीयंत्र देतो, धनलक्ष्मी कुंचन तुम्ही बघू शकता. बऱ्याच ताईंचे असे मी सेवा करून ठेवलेले आहेत, तर ते सुद्धा पाठवायचे आहेत. कारण आर्थिक आवक किंवा अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा आहे. तर बघा, तुमच्या मिस्टरांचं तीन वर्ष झालं पेमेंट वाढत नाही किंवा तुम्ही खूप प्रॉब्लेममध्ये आहात किंवा तुमच्या कोणत्याही गोष्टीला यश मिळत नाही आहे किंवा तुमची कोणतीही गोष्ट सक्सेसफुल होत नाही, जसं की मिस्टरांचा व्यवसाय असो किंवा तुमच्या काही पर्सनल ॲक्टिव्हिटीज असतील त्यासुद्धा म्हणजे काहीच कामी येत नाही. तर अशा वेळी दोष लागतो की नाही हा नंतरचा प्रश्न आहे. कारण कोणताही देव कधी चांगलं वाईट करत नसतो. जे काही चांगलं वाईट होतं आपलं ते आपल्या कर्म प्रारब्धानुसार होतं ताई. तर तुम्हाला मला एकच सांगायचं आहे की कसं असतं की जेवढ्या तुम्ही आपुलकीने किंवा जेवढ्या प्रेमाने जेवढ्या श्रद्धेने देवादेवतांच्या मूर्त्या घेतल्या, श्रीयंत्र घेतलं, तर कसं असतं माहिती आहे का, जेव्हा एखादी आध्यात्मिक गोष्ट आपण घरी आणतो आणि त्याची सेवा करत नाही तेव्हा त्या गोष्टींचा अपमान होतो आणि मग तुम्हाला कोणतीच फलश्रुती मिळत नाही. आता विचार करा ना, तुमच्या आयुष्यामध्ये एवढे काही असंख्य प्रॉब्लेम्स आहेत. तुम्ही स्वतः कमेंट केली की तीन वर्ष झाले मिस्टरांचा पगार वाढत नाही, तुम्ही खूप दुःखात आहात, प्रॉब्लेममध्ये आहात. पण तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी सांगण्यास सांगताय मला किंवा तुम्हाला हा गोष्टीचा विचार करायलासुद्धा वेळ आहे. मग मला काय म्हणायचं आहे, देवाची सेवा करायला दहा मिनटंसुद्धा ताई पुरेसे असतात. ठीक आहे, तुम्हाला रोज जमत नाही आहे, पण एखाद्या मंगळवार शुक्रवार वेळ काढा, थोडा अर्धा तास. तर त्या अर्ध्या तासामध्ये बघा थोडंसं लवकर उठा. आता कसं, आता मी ओपन किंवा क्लिअर बोलत असते प्रत्येक गोष्ट. समजा तुम्हाला एखाद्या फंक्शनला जायचं आहे किंवा तुम्ही कसं तुमचा जॉब नित्य करता, तुमचं जेवण रोज टाईमच्या टाईम घेता, तुम्ही प्रत्येक गोष्टीचं टाईम असतो फिक्स, झोप टायमिंगच्या टायमिंगला असते. मला काय वाटतं, ह्या सगळ्या गोष्टीतून एक अर्धा तास देवासाठी काढला तर काय फरक पडतो. जर आपण देवासाठी वेळ काढला तर देव आपले दुःख प्रॉब्लेम समजून घेण्यासाठी त्यांचा वेळ काढतील. कारण ही पृथ्वी आहे, ब्रह्मांड नायक स्वामी आहेत किंवा असंख्य कितीतरी करोड जनता आहे, कोणाकोणाकडे देव लक्ष देईल. तुम्ही जर देवाची सेवा करत नसाल, देवाची आराधना करत नाही, देवाचा अभिषेक करत नाही, देवाची सेवा करत नाही, तर देव तर का तुमची गाराणे ऐकेल? हा पण एक खूप मोठा विषय असतो ताई. त्यामुळे तुम्ही बघा वेळात वेळ काढून देवाचा, जास्त नाही म्हणत नाही तुम्हाला की तुम्ही दोन दोन तास अभिषेक करा, तुम्ही नाही का एक एक तास बसा, जेवढा पण तुम्हाला एक दहा वीस मिनटं अर्धा तास वेळ आहे तेवढ्या वेळात देवाचा दोन अगरबत्त्या लावा, एक दिवा प्रज्वलित करा आणि एका तामणामध्ये एक एक देव घ्यायचा आणि सकाळी गणपतीपासून अभिषेकला सुरुवात करायची. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कायेषु सर्वदा असं म्हणून तुम्ही श्री गणेशाय नमः हा मंत्र म्हणून तीन वेळा गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती पा पळीने पाणी घालायचं आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसा, अष्टगंध काही गंध वगैरे असेल तो लावा, त्यांच्या जागी थोड्या अक्षदा ठेवा, त्याच्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून त्यांना अगरबत्ती वगैरे ओवाळून सांगा, हे श्री गणेशा आमच्या आयुष्यातले विघ्न दुःख संकट दूर करा आणि तुमचा आशीर्वाद आम्हाला द्या, तुमच्या आशीर्वादाने सगळे कार्य आमची मार्गी लागू. आणि गणपती बाप्पाला एक लाल फूल वाहा. त्याच्यानंतर स्वामींची मूर्ती घ्या, स्वामींचा जो काही षडाक्षरी मंत्र आहे श्री स्वामी समर्थ तोच तुम्ही अकरा वेळा म्हणा. अकरा वेळा म्हणून स्वामींचं नामस्मरण करून तुम्ही तो तीर्थ स्वतः ग्रहण करा, घरामध्ये पूर्ण तुमच्या शिंपडा. तसंच दत्त म्हणजे जे देव आहेत त्यांचा एक तुम्ही अकरा वेळा किंवा चार वेळा असा पाच वेळा तर अभिषेक करू शकता ना. फक्त मला नाही वाटत ह्याला जास्त वेळ लागतो, पण तुमच्या मनामध्ये असायला पाहिजे ताई, कारण तुम्ही वेळात वेळ काढून जर देवाला वेळ दिला तर तुमच्या आयुष्याचं वजं देव वाहील. तुम्ही जर देवाला वेळच नाही असं म्हणता तर मग देव का तुमचं चांगलं करेल अशा अपेक्षा तुम्ही ठेवू नका. आणि कसं असतं माहिती आहे का, दोष लागण्यापेक्षा आपण आपल्या घरी एवढे देवी देवता आणतो, देवघर मोठं बनवतो, खूप छान गोष्टी सजवतो, कधी कधी तरच मूडवरती असतं, पण देवाची श्रद्धा ही मूडवरती नसते. देव आपल्या घरात साक्षात अस वसायला पाहिजे, साक्षात देव आपल्या घरी स्थिर असायला पाहिजेत. देवाने सुद्धा आपल्या घरी वास्तव्य करावं ह्यासाठी तुम्हाला सुद्धा देवाची नित्य सेवा नित्य आराधना करावी लागते. तुमच्या जर मिस्टरांचा पगार वाढत नाही आहे किंवा तुमच्या आयुष्यात जर आर्थिक प्रश्न असतील तर तुम्ही जसं मी माता लक्ष्मीची सेवा सांगते, माता लक्ष्मीचा एकच मंत्र आहे ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. हा एकशे आठ वेळा एक जागा फिक्स करा तुमची, त्या जागेला बसून त्या आसनावर बसून रोज सकाळ संध्याकाळ एकशे आठ वेळा महालक्ष्मीचा मंत्र म्हणा. कारण कसं तुम्हाला शॉर्टकटनं कोणतंही फळ मिळणार. तुम्ही तीन वर्ष पगार नाही वाढला हे सांगताय, पण जर तुम्ही त्या तीन वर्षामध्ये जर एवढा जर एक जप केला असता स्वामींचा आणि महालक्ष्मीचा तरीसुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये बरेचसेच बदल बरेचसे चेंजेस तुम्हाला बघायला मिळाले असते. पण तुम्ही सांगायला वेळ आहे पण तुम्ही सेवा करू शकत नाही, हे खूप मोठं दुर्दैवी आहे ताई. त्यामुळे बघा कोणत्याही गोष्टीचा राग मानू नका, पण तुम्ही लवकर सेवा करा. धनलक्ष्मी कुंचनची सेवा करा, तीसुद्धा आर्थिक प्रगतीसाठी खूप चांगली आहे. व्यवसाय व्यापारामध्ये तुमच्या वाढ, तसंच माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या रत्नांची सेवा करा. बऱ्याचशाच ताई तुम्हाला माहिती आहे का लंडनमधून ऑर्डर केली, जर्मनीमधून केली, म्हणजे ते बाहेरच्या देशात बसून जर आपल्या इथल्या सेवा करत असतील, ते वेळ देत असतील, तर मग तुम्ही आपल्या भारतात राहता, महाराष्ट्रात राहता, तर तुम्ही सेवेला थोडाफार तुमचा वेळ द्यायला पाहिजे. थोडंफार का होईना सेवेला तुम्ही महत्त्व ताई दिलं पाहिजे. कारण बघा जेव्हा जेव्हा आपण भगवंतासाठी वेळ काढतो, जेव्हा जेव्हा सगळं काही सोडून, म्हणजे कसं असतं की जेव्हा भगवंताजवळ आपण बसतो तेव्हा फक्त भगवंत आणि आपण आपल्या दोघांमध्ये आपलं घर, आपला स्वयंपाक, आपले कपडे, भांडे काही नका आणू. भगवंताशी तुमचं अंतर्मन एकरूप करा. तुम्हाला बघा तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर स्वतः साक्षात देव येईल. म्हणतात ना, शोधल्याने देवसुद्धा मिळतो, तर मग शोधल्याने तुमच्या प्रश्नाचे उत्तरसुद्धा तुम्हाला मिळतील. पण देव शोधण्यासाठी तेवढे तुमच्या मनातून इच्छा असावी लागते. आता बघा, अचानकच देव तुमच्यासमोर प्रकटला, तुमची सेवा म्हणा तुला काय पाहिजे बोल, तुम्ही लोक विचारच कराल ना, म्हणजे तुमच्या आयुष्याचंच काही टार्गेट नाही आहे, तुमच्या आयुष्यात तुम्हाला काय पाहिजे त्याचं काही ध्येयच नाही आहे, तुम्हालाच तुमचा मार्ग सापडत नाही, मग तुम्ही देवाला तरी काय मागणार आहे? अशी वेळ तुमच्यावरती यायला नको. त्यामुळे बघा, तुम्ही जरी सातला उठत, सहाला उठत, अर्धा तास जास्त उठा, लवकर उठा, आंघोळ करा, देवांची पूजा करा, असं तुम्ही एक महिनाभर चाळीस दिवस करून बघा. आणि तुम्ही स्वतः ताई जशी मला एवढी मोठी आज कमेंट केली, थंबनेलला बघा ताईंची कमेंट आहे आणि एका व्हिडिओमध्ये स्वतः ताईंची कमेंट आहे, तसं तुम्ही ताई स्वतःहून मला कमेंट करून सांगाल की शीतल ताई खरंच फरक पडतो. आणि कसं असतं माहिती आहे का ताई, घरची लक्ष्मी बघूनच आपल्या घरी लक्ष्मी माता वास करते. घरची बाई जर नीटनेटकी राहत असेल, घर जर नीटनेटकं ठेवत असेल, किंवा ती लक्ष्मीच्या वेळेला लक्ष्मीचा जप किंवा काहीतरी आध्यात्मिक सेवा करत असेल, किंवा तिच्या चेहऱ्यावरती आनंद हसू असेल, तर लक्ष्मी आपल्या मनाने आपल्या घरात नांदत असते. तिला तुम्हाला बोलवायची गरज पडत नाही. पण काही काहींचं कसं असतं, किती जरी असलं तरी सारखंच नाही का दुःख, सारखंच नशिबाला कोसणे, सारखंच रडणं आपटणं, त्या घरामध्ये कशी कधी लक्ष्मी माता वास्तव्य करत नाही. आणि लक्ष्मीच्या टायमाला तुम्हा सर्वांना एकच काम करायचं आहे. लक्ष्मी माते जर अखंड प्राप्ती हवी असेल, आपल्या दारामध्ये एक तुपाचा दिवा लावायचा आहे, देवघरामध्ये एक तुपाचा दिवा लावायचा आहे, महालक्ष्मीचं अष्टक म्हणा, महालक्ष्मी स्तोत्र म्हणा, कनकधारा स्तोत्र म्हणा, स्वामींची सारा, म्हणजे सेवा भरपूर आहेत ताई. तुम्ही कोणती तरी एक सेवा निवडा. मी तर तुम्हाला एकच सेवा सांगेल, स्वामींचा नित्य अभिषेक, स्वामींचं नामस्मरण, माता लक्ष्मीचं नामस्मरण आणि धनलक्ष्मी कुंचन सेवा आणि श्रीयंत्रावरती न चुकता. तुम्ही तर असं म्हणता की मी किती बिझी असते, आम्हाला बघा आत्ता रात्रीचे बरोबर बारा वाजलेले आहेत, तुम्हाला मी घड्याळ पण दाखवते. तर ह्यावेळी बघा माझं नामस्मरण झालं, सेवा झाली, तसंच माझं घर वगैरे उरकून झालं. अजून आमची ऑर्डर चालू आहेत, एक दीड दोन वाजेपर्यंत ऑर्डर चालू असतं, सकाळी पुन्हा लवकर उठावं लागतं. पण कसं असतं, ज्या भगवंताने आम्हाला एवढं काही दिले त्याचे आभार मानल्याशिवाय आम्ही झोपू शकत नाही. कारण स्वामींसोबत हा एकांतात निवांत रात्रीचा वेळ असतो. स्वामी माऊली सगळ्या गोष्टी आपल्या ऐकतात. त्यामुळं तुम्ही कधीतरी जर वाटलं तुमच्या आयुष्यात खूप संकट आहे, खूप दुःख आहे, समाधान नाही आहे, तेव्हा काहीच करू नका. फक्त दोन अगरबत्त्या लावा आणि स्वामींसमोर बसा. तुमच्या स्वामींना व्यथा सांगा. तुमचे संकट स्वामींना किती आहेत सांगण्यापेक्षा स्वामी तुम्ही माझे किती मोठे गुरु आहात असं ठामपणे स्वामींना सांगा. एकांतात शांत रात्रीच्या वेळेस स्वामींशी बोला, स्वामींशी संवाद साधा, स्वामी माऊलींचं नामस्मरण करा. बघा, तुमच्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला दुसरा तिसरा कोणी देणार नाही, तुमचे गुरु साक्षात देतील. पण गुरुला स्ट्रॉंग बनवण्यासाठी किंवा गुरुशी तेवढं नातं बनण्यासाठी गुरुच्या समोर बसून नामस्मरण गरजेचं असतं. प्रत्येकजण आज म्हणतो, हां काय स्वामी माझ्या मनात आहेत, स्वामींचा मी सेवेकरी हे सांगायची गरज नाही. अरे तू कोणाला सांगू नको तू स्वामींचा सेवेकरी आहेस, पण तू स्वामींचं किती नामस्मरण करतो, माऊलींची किती सेवा करतो ही सुद्धा खूप महत्त्वाची असते. आणि कसं असतं, स्वामी जाणून घेण्यासाठी, स्वामी कळण्यासाठी स्वामींच्या सेवेत यावं लागतं. आणि स्वामींच्या सेवेत यायला आणि स्वामींची सेवा करायला स्वामी माऊलींची सुद्धा इच्छा असावी लागते. कारण ज्यांच्याकडून जे कार्य करून घ्यायचे त्यांच्याकडून स्वामी ते कार्य करून घेतातच. त्यामुळं पूर्वजन्माची पुण्यसुद्धा असावी लागते. कधी कधी आयुष्यामध्ये संकट अडचणी येतात तेव्हा असं समजायचं की आपला कर्मभोग खूप वाईट होता, त्यामुळं आपल्याला फळ उशिरा मिळतंय. पण ह्या जन्मीची सेवा कधी वाया जात नाही. ह्या जन्मीची सेवा पण तुम्हाला जन्मोजन्मी कामी येते. आता लोकं म्हणतात ना, अरे ह्याच्याकडे अफाट पैसा आहे, प्रॉपर्टी आहे, धनदौलत आहे, ह्याला कशाची कमी आहे, हां त्याच्या पूर्वजाची पुण्याई आहे, त्याच्या आजूबाजूबांनी कमवून ठेवले, म्हणजे खरं आहे. तसंच आपल्या पिढीलासुद्धा आपली पुण्याई मिळावी किंवा पुढचा जन्म आपला चांगला मिळावा ह्यासाठी सुद्धा आपण काही ह्या जन्मी सेवा करा. म्हणजे सेवा म्हणजे तुमची एक सेविंग असते, ते व्याज रूपात तुम्हाला पुढच्या जन्मी देव परत करत असतो. तुम्हाला माहिती आहे का, आईच्या पोटात जेव्हा बाळ असतं त्याला त्याला तेव्हा पुनर्जन्म सगळा आठवतो. त्यांनी ह्या जन्मात काय केलं, त्या जन्मात काय केलं, कोणाला त्रास दिला, कोणाला दुःख दिलं. पण जसं बाळ जन्माला आलं की देव सगळं त्याच्याकडून काढून घेतो आणि त्याचं नवीन आयुष्य सुरुवात होते. त्याला कळतच नाही की मी कुठल्या तरी कर्मभोगाच्या फेऱ्यामध्ये अडकतो आणि ते बाळ जन्माला की रडतं. म्हणजे त्या बाळाला दुनिया वेगळी आतली वाटते आणि जी बाहेरची दुनिया आहे ती खूप भयंकर आहे, कारण हे कलियुग आहे. ह्या कलियुगामध्ये बघा खूप काही गोष्टी घडतात, पण आपण आपला मार्ग, आपला चांगुलपणा सोडायचा नाही. पण कधी कधी असं नाही करायचं की समोरचा व्यक्ती खूप त्रास देतोय, समोरून खूप त्रास होतोय, अशा वेळी आपण शांतही नाही राहायचं. पण काही गोष्टी असतात ज्या आध्यात्मिक सेवा केल्याने सुख समाधान, मनाला शांती लाभते, आपलं आरोग्य चांगलं राहतं आणि नामजप जास्त झाला की त्याचा साक्षात्कार, त्याची प्रचिती, अनुग्रह होतो, झाल्याशिवाय राहत नाही. तर बघितलं का तुम्ही, स्वामी मगाशी असे ऐकत नव्हते, पण आता जे बोलतोय ते सगळं स्वामी माऊली ऐकतायत. अगदी डोळे बघा कसे करून बसलेत, ऐकतायत स्वामी सगळी आपली जे काही चाललंय आणि जे खरं आहे ते खरं आहे. कारण स्वामींच्या साक्षीने, अग्नीच्या साक्षीने प्रत्येक व्हिडिओ बनतो. प्रत्येक वेळेस तुम्हाला ज्या गोष्टी आम्ही सांगायचा प्रयत्न करतो त्यातून तुम्ही काहीतरी चांगल्या गोष्टी घेण्याचा प्रयत्न करा. स्वतःमध्ये नवीन ऊर्जा, नवीन काहीतरी आत्मसात करा. आणि कसं असतं, ह्या जगामध्ये पैसा अफाट आहे, प्रत्येकाकडे पैसा आहे, पाणी आहे, सगळे, पण सुख समाधान नाही आहे. आणि सुख समाधान शोधण्यासाठी अध्यात्मात यावं लागतं. अध्यात्मात आलं की माणसाचं मन शांत होतं, माणसाला जगण्याची नवीन दिशा मिळते, तसंच माणसासोबत चांगल्या गोष्टी घडतात आणि गुरुची साथ असेल तर आयुष्यामध्ये कोणत्याही गोष्टी आपल्या चुकीच्या घडत नाहीत. ही अध्यात्माची खूप मोठी ताकद असते. त्यामुळे बघा, तुमच्या मनाला शांती पाहिजे असेल, सुख समाधान शोधण्यासाठी माणूस कुठं कुठं फिरतो, पण सुख समाधान त्यांच्या घरात आहे, त्यांच्या गुरुच्या चरणाशी. पण नेहमी माणसाला नाही का विसर पडतो, माणूस नको तिथं सुख शोधण्यामध्ये खूप भटकतो आणि शेवटी मग त्याला कळतं की अरे सुख तर माझ्या घरातच आहे, माझ्या गुरुच्या चरणाशीच आहे आणि मी गावभर भटकतो. तर बघा अशा खूप काही गोष्टी असतील. तर ताई तुम्हाला तुमच्या कमेंटचं उत्तर ह्या व्हिडिओमध्ये मिळालं असेल. तुमचं देवघर छान आहे, तुमच्याकडे श्रीयंत्र आहे, सगळ्या देवदेवताच्या मूर्त्या आहेत, तर तुम्ही अपमान नका करू, तुम्ही त्याची सेवा करा. असं धूळखात देवघरात वेळ नाही असं तुम्ही कारणं नका देऊ, कारण कसं गुरुच्या सेवेला फार वेळ लागत नाही आणि कारणं नाही द्यायला पाहिजे. कारण तुम्ही एवढं म्हणताय की पेमेंट वाढ होत नाही, खूप प्रॉब्लेममध्ये, मग एवढे प्रॉब्लेम तुमच्या आयुष्यात चालले तर तुम्ही का नाही गुरुचा धावा घेतला, का नाही तुमच्या गुरूंना सांगितलं, का नाही गुरुची सेवा केली? आणि कसं असतं माहिती आहे का, घरातूनच काही गोष्टी सुरुवात होते. तुम्ही जर घरामध्ये छान पूजा केली, छान तुमच्या घरामध्ये नाही का देवाची देवे देवतांचा अभिषेक केला, तर तुमचे जे मिस्टर आहेत ते कामाला जाताना एक सकारात्मकता घेऊन जातील, एक त्यांच्यामध्ये नवीन एनर्जी येईल किंवा त्यांचा जो काही कॉन्फिडन्स जो गेलेला असतो तो पुन्हा येतो. आणि ते बघा काहीतरी पॉझिटिव्ह किंवा काहीतरी चांगला करण्याचा विचार करतात आणि ते घडतं. पण ह्याची सुरुवात ही तुम्ही स्वतः तुमच्यापासून केली पाहिजे. तुम्हीच जर देवपूजा नाही केली, तुम्हीच जर घर नीटनेटकं नाही ठेवलं किंवा तुम्हीच जर देवाच्या पूजेमधून बाहेर पडल्या तर मग कसं काय असं होणार? कारण पत्नी ही अर्धांगिनी असते, त्यामुळं पत्नीने केलेली सेवासुद्धा पतीला लाभ देते. त्यामुळं त्यांना वेळ नसेल तर तुम्ही सेवा करा, पण असं नका सांगू की ताई आमच्याकडनं सेवा होतच नाही, मग दोष लागतो का? दोष लागण्यापेक्षा आपण आपल्या देवी देवतांचा अपमान करतो. खूप प्रेमाने, खूप काहीतरी मनामध्ये इच्छा घेऊन त्या सगळ्या गोष्टी आपण घरामध्ये प्राणप्रतिष्ठा केलेली असते आणि त्या प्राणप्रतिष्ठा केलेल्या गोष्टीची सेवा नाही केली तर आपण आपल्या गुरुचा, आध्यात्मिक गोष्टीचा आपण अपमान केल्यासारखं असतं. त्यामुळं जर सेवा होत नसेल तर काही गोष्टी नका घेऊ, सेवा होत असेल तरच त्या गोष्टी घ्या, देवपूजेत ठेवा आणि सेवा करा. आणि बघा तुम्ही चाळीस दिवस पुन्हा एकदा स्वामींचा अभिषेक, जे तुमचे देव देव देवदेवतांच्या घरी मूर्ती आहेत त्यांचा अभिषेक करा, पूजा करा विधिवत, त्यांना छान काहीतरी खडीसाखर किंवा दूध, गुळ फुटाणे म्हणजे जे घरी काय असेल तो नैवेद्य दाखवा. असं तुम्ही चाळीस दिवस सेवा करा. तीन वर्ष झालं तुमच्या नवऱ्याचा पगार वाढत नाही, तुम्ही तीन वर्षापासून संकटात आहात, पण तुम्ही अजूनसुद्धा देवाचे चरण धरत नाही किंवा अजूनसुद्धा तुम्हाला गुरूंचं अस्तित्व तुमच्या मान्य नाही आहे किंवा अजूनही तुम्हाला तुमच्या गुरुवरती विश्वास नाही आहे किंवा तुमच्या आयुष्यात अजून तुम्ही गुरुच नाही केला, त्यामुळे तुम्हाला हे सगळे प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात. आणि हो, मनी मॅग्नेट म्हणून एक स्टोन आहे आपल्याकडे, तो मनी आक मनी म्हणजे मनी अट्रॅक्ट करतो आपल्याकडे, पण तो तुम्ही घेऊन अंगठी किंवा गळ्यामध्ये सुद्धा घालू शकता. तसंच तुम्ही तुमच्या राशीची अंगठीसुद्धा परिधान करा, पुष्कराज परिधान करा, जेणेकरून ह्या सगळ्या पण ह्या गोष्टी कधी जेव्हा तुम्ही तुमच्या देवी देवतांच्या घरातल्या नित्य सेवा कराल ते तुम्हाला मार्ग दाखवतील. नाही शॉर्टकट नका शोधू, देवादेवतांना अभिषेक घालायला लागतो, त्यांचं पूजा करावी लागते म्हणून शॉर्टकट शोधायला जाईल तर असं नाही होत. शेवटी कसं आहे, तुमचं कष्ट तुमचा प्रामाणिकपणा आणि तुमच्या गुरुची साथ आणि नशीब ह्या चार गोष्टींचा एकत्र संगम झाला तरच तुमच्या आयुष्याची गाडी रुळावरती येऊ शकते. नाही तुम्ही भले कुठलेही खडे घाला, अंगठ्या घाला, तुम्ही किती उपाय करा, काही होत नाही. कारण गुरुचं पाठबळ नाही आहे, तुमचं कर्म चांगला नसेल तर ह्या कोणत्याही गोष्टी तुम्हाला कधी फळ देत नाहीत. तुमच्या ह्या गोष्टीसोबत तुम्हाला सपोर्ट होतो, पण तुमचं कर्म, तुमची सेवा तेवढी व्हावी लागते तरच त्या गोष्टीचं तुम्हाला फळ मिळतं. तर ताई तुमच्या प्रश्नाचं उत्तर बघा, रात्री बारा वाजले पण तुमची मी खूप मोठी कमेंट वाचली, स्वामींचं नामस्मरण झालं, त्याच्यानंतर मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं ताई उत्तर मिळालं असेल तर तुम्ही तुमच्यासाठी एवढ्या रात्री व्हिडिओ बनवलं तर माझी एकच इच्छा आहे की तुम्ही सगळ्या देवीदेवतांचा अभिषेक करा. श्रीयंत्रावरती विष्णू गायत्री, लक्ष्मी विष्णूंचा मंत्र म्हणा, श्रीसूक्त नसेल जमत तर ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः असं म्हणत रोज अकरा वेळा तर कुंकुमार्चन करा आणि शुक्रवारी मंगळवारी थोडा वेळात वेळ काढून छान रांगोळी काढा. विष्णू लक्ष्मी प्रसन्न, लक्ष्मी प्रसन्न, वैभव लक्ष्मी प्रसन्न असा रांगोळी साचा काढा. दारामध्ये गोपद्माचा रांगोळी काढा, त्याच्यावरती हळदी कुंकू टाका. त्याच्यानंतर घरामध्ये भीमसेन कापूर तुम्ही जाळा, एखादा शंखनाद घरामध्ये करा, कारण शंखनादने घरामधले व्हायब्रेशन हे पॉझिटिव्ह होतात आणि त्या लहरी आपल्या घरामध्ये कंटिन्यू फिरत असतात. तर या छोट्या छोट्या सेवा तुम्ही ताई करा आणि तुमचा चाळीस दिवसानंतरचा अनुभव मला सांगा. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि शुभरात्री. बघा रात्रीचे किती वाजलेत बघा, तरी व्हिडिओ का केला, कारण तुम तुम्हाला हरू द्यायचं नाही मला, तुम्हाला मला स्वामींच्या सेवेत किंवा आध्यात्मिक मार्गात आणायचं आहे. चला आपलं मला पण हे सगळं उरकायचं आहे, देवांना वस्त्र वगैरे घालायचे आहेत. तर तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले असतील. प्रत्येकाने जगताना स्वाभिमानीने जगा. जे तुम्ही कर्म कराल त्या कर्मावरती लक्ष ठेवा, चांगलं करतोय की वाईट, कारण देवाचा C C T V camera चोवीस तास आपल्यावरती असतो. त्यामुळे कधी कोणाचं वाईट करू नका, कधी कोणाला दुखवू नका. होईल तेवढी सेवा करा आणि सगळ्यांना चांगला मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभरात्री. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.